वांग्याचा वेगळा प्रकार तुम्हाला मी करून दाखवणार आहे. त्याला वांग्याचं दही चाट असं म्हणतात. तर त्याच्यासाठी हे मी भरिताचं वांगं असतं, हे मोठं वांगं घेतलं आहे आणि त्या हे वांगं, नंतर हे धना जिऱ्याची पावडर, किंचित हळद, लाल तिखट, हिंग, नंतर हे मीठ घेतलं आहे, थोडा चाट मसाला घालणार आहे याच्यातच आणि थोडा चाट मसाला वरून घालणार आहे. आणि याला दही लागतं, ते मी आता ह्याच्यावर ठेव गाळण्यावर घालून ठेवलं आहे, म्हणजे ते आपलं दही घट्ट होईल. थोडीशी किंचित साखर आणि वरून फोडणी देणार. ह्या दह्याला मी वरून फोडणी देणार आहे, ती दाखवते नंतर तुम्हाला. आता आधी आपण पहिल्यांदा हे वांग्याचे काप करून घेऊया. हे बघा, छान कोवळं वांगं आहे, मी काप करून घेते. असे काप करून घ्यायचे आहेत. अगदी पातळ पण करायचं नाही, कारण त्याला मी छेद देऊन त्याला मसाला लावणार आहे. त्याला मधी छेद देणार आहे आणि मसाला लावणार आहे त्याला. या सगळ्या वांग्यांना मी असे मधी कापून घेणार आहे, म्हणजे त्याच्यात मसाला लावणार आहे म्हणून. हे बघा, असं हे मसाला त्याच्यात व्यवस्थित लागेल, आतपर्यंत जाईल म्हणून. आणि इकडे पॅन गरमच ठेवते, हे पण पॅनवर लावायचं आहे सगळं. तेलांना छेद देऊन घेतला आहे. आता आपण हा मसाला हा सगळा एकत्र करणार आहोत. हा बघा, याची चव एक काय वेगळीच येणार आहे, छान अशी. हा वांग्यांना आपण लावणार आहोत. असे प्रत्येक वांग्याला लावून एकमेकावर ठेवलं की बरोबर त्यात मुरत जातं. दोन्ही बाजून छेद घेते म्हणजे चांगलं मुरलं जाईल. असं ठेवलं की आपली वांगी व्यवस्थित मुरली जातील. वांगी चाट पहिल्यांदाच प्रकार ऐकला असाल, वेगळा प्रकार आहे जरा. असं केलं की दोन्ही बाजूनी ते व्यवस्थित लागतं मसाला. हे बघा, ह्या बाजूचा असतो तो इकडून लागतो असा. तेल लावणार आहे आणि हे आपण शालो फ्राय करणार आहोत.
आहा, सुंदर जरा वेगळा प्रकार आहे. आह, तर सगळ्या वांग्यांवर मी थोडं थोडंसं तेल घालणार आहे. एकदम अगदी लिबलिबीत मऊ करायची नाही आहे, पण ती चांगली फ्राय करून घेणार आहे मी. आपण भरीत खातो अशीच चव आली पाहिजे त्याची. पण गाळून घेतलेलं दही आहे, अगदी किंचित. आणि हे काप बघूया, दुसऱ्या बाजून परतून घेऊया. इकडे तिखट लागलं नाही, करून घेणार आहोत. पाणी काढल्यामुळे ते छान झालंय घट्ट असं. वरून फोडणी घालणार आहोत. सुंदर झालंय, सुंदर. असं दही भरितावर पण घातलं की छान होतं भरीत. हिंगाची हिंग कढीपत्ता अशी फोडणी घालणार आहे. त्याच्यासाठी पळी गरम होत ठेवली आहे. जिरं आणि मोहरीची फोडणी. हे बघा, आपली छान आता खमंग फोडणी तयार झाली. दोन कढीपत्त्याची पानं टाकणार आहे आणि थोडासा हिंग. अशी आता ही आपली दह्यावर फोडणी घालायची आहे. तयार दह्यावर आता ही मी फोडणी घालणार आहे. छान खमंग वास येतोय. आणि आता आपण हे वांग्याचे काप काढून हे बघा, दही बैंगन चाट तयार आहे. आता आपण हे दही या वांग्यांवर घालणार आहोत. दही बैंगन चाट एक वेगळा प्रकार आहे, खायलाही अतिशय छान लागेल. वरून थोडासा चाट मसाला, लाल तिखट.
एकदम सगळं घातलं नाही आहे, हवं तसं घालता येईल म्हणून. वरून किंचितशी कोथिंबीर. बघा किती सुंदर डिश आहे, एक वेगळी डिश आणि छान. आपला दही बैंगन चाट खाण्यासाठी तयार आहे. आता हा मी कसा केला याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. मी सगळ्या वांग्यांवर एकदम दही घातलं नाही, ते मऊ होऊन जाईल म्हणून म्हणून मी दोनच वांग्यांच्या कापावर दही घालून तुम्हाला दाखवलं आहे. आपल्याला हवं तसं मग घालता येतं. हा माझा व्हिडिओ मी कसा केला आहे तो तुम्ही पूर्णपणे बघा. दही कसं गाळून घेतलं आहे, कसं फेटलं आहे, त्याच्यात काय काय घातलं आहे, हा सगळा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.